मारहाणीत माझ्या मुलीचा मृत्यू, SIT narco कुठलीही टेस्ट करा पण माझ्या मुलीला न्याय द्या, गौरी गर्जेचे वडील अशोक पालवेंचा आरोप. पत्नीच्या आत्महत्येप्रकरणी अनंत गर्जेच्या CDRची पोलिसांकडून तपासणी. डॉक्टर गौरी यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्टची मात्र अजूनही प्रतीक्षा. स्मृती मंधानाकडून सोशल मीडियावरचे लग्नाचे फोटो व्हिडिओ डिलीट. फार्म हाऊसवरचा मंडपही हटवल्यामुळे लग्नच रद्द झाल्याच्या चर्चांना उधाण. कुणाल कामराची पुन्हा वादग्रस्त पोस्ट, वादग्रस्त टी शर्ट घालून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला डिवचलं. कुणाल कामराच्या पोस्टवर भाजपा नेत्यांचा संताप. IIT बॉम्बेचे मुंबई केलं नाही हे चांगलं झालं, विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांचं विधान. जितेंद्र सिंग यांच्या वक्तव्यानं नवा वाद व्हायची शक्यता. अंबाजोगाईच्या सभेत बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवारांची जीभ घसरली. मी बारामती स्वच्छ सुंदर केली, बाकीच्या नेत्यांची शहरं घाण बकाल असतात. अंबाजोगाई नगर परिषदेची सत्ता हाती द्यायचं आवाहन. सगळे एबी फॉर्म द्यायला पक्ष तुमच्या काकांचा आहे का? अजित पवारांची योगेश क्षीरसागरांवरती निशाणा. पक्ष तुमच्याच काकांचा, व्यवस्थित चालवा, क्षीरसागरांचं प्रत्युत्तर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आरक्षण याचिकेवरची सुनावणी पुन्हा लांबणीवर. सुप्रीम कोर्टात आता शुक्रवारी होणार सुनावणी. ZP आणि महापालिका निवडणुकांचं भवितव्य शुक्रवारी ठरण्याची शक्यता. उद्धव ठाकरेंकडून संजय राऊतांच्या प्रकृतीची विचारपूस. राऊत एकदम फ्रेश, पुन्हा एकदा तलवार घेऊन उभे दिसतील. भेटीनंतर उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. रुग्णालयातील गर्भवती महिलांच्या वैद्यकीय तपासणीचे व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल. राजकोटमधील धक्कादायक घटनेत महाराष्ट्रातले आरोपी. पुढारी स्पेशल इन्व्हेस्टिगेशनमध्ये खळबळजनक खुलासा. TET परीक्षा पेपरफुटी प्रकरणाची व्याप्ती वाढली. सांगली आणि साताऱ्यातून 11 जणांना अटक. मुख्य सूत्रधार महेश गायकवाडसह एकूण 18 जण अटकेत. माजी आमदार निर्मला गावित यांचा अपघात. नातवाला फिरवत असताना मागून आलेल्या कारनं उडवलं. अपघाताचा थरारक व्हिडिओ समोर. निर्मला गावित यांच्यावर उपचार सुरू. गॅलरीतून पडला तरी चिमुकल्याचा जीव वाचला. कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यातली घटना. घटना CCTV कॅमेऱ्यात कैद. श्रीवंश डोक्याला किरकोळ दुखापत.